सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांनी हिपळे येथील वाघमोडे परिवारास केली आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हिपळे येथील रहिवासी कैलासवासी प्रकाश आनंद वाघमोडे या शेतकऱ्याचा शेतात जनावरे चरत असताना इलेक्ट्रिक वायरचे करंट लागून मृत्यू झाला. कुटुंबातला कर्ता पुरुष अचानक गेल्यामुळे वाघमोडे कुटुंबावर दुःखाचे डोंगरच कोसळले. ही बातमी कळाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते तथा दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले सोमनाथ वैद्य यांनी ताबडतोब हिपळे येथील वाघमोडे परिवारास आर्थिक मदत म्हणून रोख रक्कम अकरा हजार रुपये दिले. वास्तविक पाहता हिपळे हे गाव दक्षिण विधानसभा मतदारसंघात येत नसले तरी माणुसकीच्या भावनेतून सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांनी ही आर्थिक मदत देऊ केली आहे. या मदतीमुळे सोमनाथ वैद्य यांची सर्वसामान्याविषयी असलेली तळमळ दिसून येते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांच्यासह अजीज उर्फ मुन्ना शेख, विष्णू बिराजदार, बलभीम घावडे, काशिम शेख, अल्लाउद्दीन मुल्ला, चांद मुल्ला, हुच्चाप्पा वाघमोडे, चंद्रकांत जाधव, तम्मा हुक्किरे, दयानंद वाघमोडे, रखमाजी वाघमोडे, श्रीपती वाघमोडे, बालेसाब मुल्ला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.